नमस्कार, आपण पाहत आहोत दोन हजार पंचवीसचे राशिभविष्य. दोन हजार चोवीस हे वर्ष संपलं आणि दोन दोन हजार पंचवीसमध्ये आपण सर्वांनी पदार्पण केलं आहे. दोन हजार चोवीस हे वर्ष खास करून म्हणावं असं चांगलं गेलं नाही, म्हणजेच काही आपल्या आपली काही कामे अडकून राहिली किंवा नशिबाने साथही नाही दिली. पण दोन हजार पंचवीसमध्ये काही अशा लकी राशी आहेत, त्या राशींना भाग्याचे दिवसही येणार आहेत. आणि दोन दोन हजार पंचवीसमध्ये आंशिक सूर्यग्रहण आहे आणि सूर्यग्रहण ग्रहण आहे, त्यामुळे या ग्रहणाचा फायदा कुठल्या राशींना होणार आहे, कुठल्या राशींचं भाग्य उलगु उलगडणार आहे आणि कुठल्या राशींना ग्रहमान लागणार आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. बघा, यामध्ये तुमची रास असेल तर नक्कीच तुम्हालासुद्धा याचा फायदा होईल. तर जाणून घेऊयात की सूर्यग्रहण आंशिक सूर्यग्रहण आहे एकोणतीस मार्चला, तर या ग्रहणाचा तुमच्या राशीला शुभ आहे की अशुभ ग्रहण आहे, याचा फायदा होणार आहे की तोटा होणार आहे, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर शनी कुठल्या राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि त्याचा काय परिणाम होणार आहे ते सुद्धा आपण सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला आत्ताच लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. शनीचं राशी संक्रमण आणि सूर्यग्रहण लागणार या दिवशी या दिवशी या तीन राशींसाठी ठरणार आहे भाग्याचा महिना. त्यांची पैशाची आवकसुद्धा वाढणार आहे आणि त्यांचं काही राशी भाग्याच्या ठरणार आहे तर काही राशींना ग्रहमान लागणार आहे. त्यासाठी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. शास्त्रानुसार कर्मफलदाता म्हणजे शनी शनींचं संक्रमण आणि सूर्यग्रहणाचं विशेष महत्त्व आहे. शनी संक्रमण आणि सूर्यग्रहणाचं एक विशेष महत्त्व आहे आणि दोन्ही एकाच दिवशी येत आहेत. तर नवीन वर्षात सर्व राशींसाठी शुभवार्ता आहे, ती म्हणजे नवीन वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये शनींचं संक्रमण आणि सूर्यग्रहण एकाच दिवशी होणार आहे. त्यामुळे या दिवसाला फार असं महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार न्यायफलदाता शनी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपल्या कुंभ राशीतून तो मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि याच दिवशी आंशिक सूर्यग्रहण देखील लागणार आहे. सूर्य आणि शनी एकाच दिवशी संक्रमण करत असल्यामुळे या तीन राशी आहेत किंवा अजून काही राशी आहेत, त्या राशींना त्याचा चांगला फायदा होणार आहे किंवा त्यांचं भाग्य आजमावणार आहे, त्यांचं नशीब पालटणार आहे व कोणत्या राशींना याचं अशुभ फळ भेटणार आहे त्याविषयी आपण सविस्तर माहिती पाहूयात.
या कोणत्या तीन राशी आहेत तर जाणून घेऊया. त्यातली पहिली रास म्हणजे मिथुन रास. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये शनीचं संक्रमण आणि सूर्याचं ग सूर्यग्रहणाचा शुभयोग या दोन्हीचा संयोग आणि ह्याचा दोन्हीचा शुभयोग जो आहे याचा परिणाम मिथुन राशीवरती होणार आहे. तर मिथुन राशींच्या लोकांसाठी हा फार शुभदायक योग आहे. या या शुभ योगामध्ये त्यांचे सर्व अडलेली कामे तर होणारच आहेत, त्याचबरोबर त्यांना त्यांची आर्थिक स्थिती आहे, जी काही कौटुंबिक समस्या आहेत त्यासुद्धा सुटण्याचे योग आहेत. जी तुमची आत्तापर्यंत आर्थिक स्थिती होती किंवा तुम्हाला पैशाविषयी जी काही ट टंचन भासत होती, पैशाविषयी जे काही तुमचे प्रॉब्लेम होते ते प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व्ह होणार आहेत. जर तुम्ही या काळामध्ये काही गुंतवणूक केली तर त्याचेसुद्धा तुम्हाला खूप चांगले योग आहेत, खूप चांगला फायदा होणार आहे. तर आवर्जून तुम्ही गुंतवणूक करण्याबाबत जर विचार करत असाल तर या काळामध्ये मार्चमध्ये तुम्ही मार्च महिन्यामध्ये आवर्जून तुम्ही पैशाची गुंतवणूक करू शकता, त्यातून तुम्हाला चांगला लाभ मिळणार आहे. व्य व्यवसाय क्षेत्रातील बघा, व्यवसाय करणारे जे उद्योग धंदा व्यापार करत आहेत त्या लोकांसाठी सुद्धा खूप चांगला योग आहे, त्यांना नफा होण्याचे सुद्धा योग आहेत. त्याचबरोबर ते जी सर्व्हिस करत आहे, जे नोकर वर्ग आहे त्यांच्यासाठी सुद्धा चांगला फायदा होणार आहे किंवा त्यांना पगारवाढ होणार आहे, त्याचबरोबर त्यांचं प्रमोशन देखील होणार आहे. तर मिथुन राशीसाठी हा शुभ शुभ संकेत होते किंवा शुभ योग तयार होणार आहेत. मार्च महिन्यामध्ये जो काही ग्रहण लागणार आहे आणि शनीचं संक्रमण आणि ग्रहण या दोन्हीचा जो संयोग आहे याचा चांगला फायदा मिथुन राशीवरती होणार आहे. त्याचबरोबर पुढची रास कुठली आहे ती आपण जाणून घेऊया. दुसरी रास म्हणजे दोन नंबरची रास आहे धनुरास. धनुराशींच्या लोकांसाठी जो ग आंशिक ग्रहण सूर्यग्रहण आहे आणि शनीचं संक्रमण या दोन्हीचा जो काळ आहे हो हा काळ धनुराशींच्या लोकांसाठी भाग्यशाली ठरणार आहे. या काळात बरेचसे तुमचे चांगल्या गोष्टी घडणार आहेत. बघा, तुमची काही रखडलेली कामं आहेत, बघा तुम्ही बरेच दिवसापासून तुमची रखडलेली कामे आहेत, आत्तापर्यंत योग आला नाही, ती कामे करण्यासाठी कोणताच योग आला नाही. पण हा ग्रहण लाग झाल्यावरती म्हणजेच मार्च महिन्यामध्ये तुम्हाला नक्कीच याचा शुभ योग आहे आणि नक्कीच त्याचे चांगले फायदे होणार आहेत. त्याचबरोबर तुमचा व्यवसायामध्ये अजून वाढ होणार आहे, उन्नती होणार आहे, व्यवसायामध्ये विस विस्तार वाढणार आहे. आणि तुम्ही नवीन गोष्टी काही शिकत असाल तर नवीन गोष्टीमध्ये शिकण्याची पण तुम्हाला संधी आहे, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला यश आहे. त्यामुळे नवीन गोष्टी शिकणाऱ्यांसाठी सुद्धा हा चांगला योग आहे. त्याचबरोबर धनुराशींच्या जातकांसाठी म्हणजे बघा, तुमचे काही कौटुंबिक प्रॉब्लेम चालले असतील, काही कौटुंबिक समस्या असतील तर त्या समस्यांचं निवारण होणार आहे. तुमचं कौटुंबिकबाबत तुम्हाला चांगल्या आनंदाच्या बातमी मिळणार आहेत आणि तुमचं कुटुंबासो कुटुंबासोबत चांगले योग जुळून येणार आहेत. त्यामुळे कुटुंबामध्ये सुद्धा तुम्हाला चांगला मान सन्मान आणि अगदी सुरळीतपणे तुमचं कुटुंबासोबत जीवन व्यतीत करणार आहात. तर कुटुंबासाठी सुद्धा चांगले योग आहेत. त्यासाठी मी धनुराशींच्या लोकांसाठी सुद्धा चांगला चांगलं भाग्याचं ठरणार आहे. तर पुढची रास कुठली आहे ती आपण पाहूयात. तीन नंबरची रास पाहूयात. तिसरी महत्त्वाची रास म्हणजे मकर रास. बघा, मकर राशींच्या लोकांसाठी सूर्याचं सूर्यग्रहण आणि शनीचं संक्रमण हा दोन्हीचा जो शुभकारक योग आहे तो अत्यंत शुभ योग या राशींच्या लोकांसाठी आहे. बघा, तुमची संपत्तीबाबतीत काही कामे असतील किंवा संपत्तीबाबत आत्तापर्यंतची तुमची काही रखडलेली कामे असतील किंवा संपत्ती तुम्ही नवीन काही तुम्ही खरेदी करू शकत असाल, करण्याचे तुमचे प्लॅन असतील किंवा संपत्तीविषयी कुठलीही कामे असू द्यात, ती कामे तुमची मार्गी लागणार आहेत. त्या कामासाठी शुभ योग तयार झालेला आहे. या ग्रहणाचा आणि या शनीचं संक्रमण आणि सूर्यग्रहण याचा तुम्हाला अत्यंत शुभ असा शुभ योग तयार झालेला आहे. मग तुम्ही काय ज जु जुन्या गुंतवणुकीची कामे केली असतील बघा, किंवा तर जुनी क गुंतवणुकीची कामातून तुम्हाला आत्तापर्यंत काही लाभ झाला नसेल तर आत्ता तुम्हाला जुन्या गुंतवणुकीतून चांगला फायदा आणि चांगला लाभ मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. तुम्ही आणि त्याचबरोबर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेअर मार्केट. शेअर मार्केटमध्ये बरेच जण गुंतवणूक करतात आणि शेअर मार्केटमध्ये जर तु द मकर राशीच्या लोकांनी जर शेअर मार्केटमध्ये जर काही गुंतवणूक करत असाल, शेअर मार्केट तुम्ही करत असाल तर या काळात तुम्हाला शे शेअर मार्केटमध्ये चांगला फायदा होणार आहे. बघा, शनीचं संक्रमण आणि सूर्यग्रहण याचा जो शुभ योग आहे तो तुमच्या राशीसाठी शेअर मार्केटसाठी अत्यंत लाभदायक आणि शुभ असा आहे. तर या काळात तुमच्या सर्व आर्थिक समस्यासुद्धा दूर होणार आहेत आणि तुमचे पैशाविषयीची काही अडचण आहे तीसुद्धा दूर होणार आहे आणि तुम्हाला बऱ्याच गोष्टीतून नफासुद्धा मिळणार आहे. त्याचबरोबर तुमची सर्व काही अडलेली कामे आहेत तीसुद्धा मार्गी लागणार आहे. तर बघा, या तीन राशींना या ग्रहाचा शनीचं संक्रमण आणि सूर्यग्रहणाचा चांगला असा फायदा होणार आहे. तर त्या राशी कुठल्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहिले आहेत. बघा, या राशींना खूप चांगला फायदा आहे. तर तुमचीसुद्धा याच्यामध्ये रास आहे का किंवा तुम्हाला तुमची रास अजून जाणून घ्यायची असेल तर कमेंटमध्ये नक्की करा, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिथुन रास, धनुरास आणि मकर रास या तीन राशींना सूर्याचं संक्रमण आणि सूर्यग्रहण या दोन्हीचा जो योग आहे हा सूर्यग्रहण आणि मत शनीचं संक्रमण एकाच दिवशी होणार आहे आणि याचा जो शुभ योग आहे या राशींना अतिशय चांगला भाग्याचा ठरणार आहे. या रा लोकांच्या या राशींच्या लोकांचं नशीब उलगडणारा योग आहे. त्यामुळे तुम्ही माहिती अगदी शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खरंच तुमचे मनापासून आभार. आणि जर काही याविषयी अजून तुम्हाला काही शंका असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि अजून कुठल्या राशीबद्दल तुम्हाला माहिती हवी आहे किंवा या राशीवरती काही ना अडचणी आहेत, काहींच्या राशीमध्ये काही दोष आहेत, ग्रह ग्रहांबद्दल काही माहिती हवी असेल तरीसुद्धा कमेंटमध्ये सांगा, त्यावरती सुद्धा तुम्हाला माहिती दिली जाईल. तर तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिला तुमचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. आणि जाता जाता व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून स सर्वांना या व्हिडिओचा या माहितीचा फायदा होईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणारे नवनवे व्हिडिओ व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील आणि तुम्हाला छान अशी माहिती मिळेल. तर हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.